हॅलो, हाय, नमस्कार. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आमची आलेली ही चुटका आणि आज आम्ही चाललेलो आहेत बाहेर रिसॉर्टला. तर असंच कंटिन्यू करा. तर बघा, आणि सगळं राडा करून ठेवलं आहे, सगळं सामान काढून ठेवलं आहे आणि त्यांना फिरायला आलेले, त्याच्यामुळे आम्ही चाललो ते रिसॉर्टला घेऊन. आणि मी तिथं शोधते चष्मा, गॉगल पाहिजे तिला. रिक्षा आली का? नाही आली? आलेच मी दोन मिनिटात. तरी बघा, आम्ही आलेलो आहेत ह्या रिसॉर्टला. हे बघा, वाचून घ्या तुम्ही पण या, जेव्हा वेळ भेटेन तेव्हा. आणि बघा, आमची आमची फॅमिली इथं उभा आहे. आतमध्ये एंट्री झालेली आहे आमची आणि आम्ही आलो रिसॉर्टला. हे आमचे नवरदेव आणि आमची नवी नवरी. फुल गर्दी, फुले. मग आपल्याला आहे का नाही एंट्री? फुल गर्दी आहे. चलिए, त्याच्यात कपडे काय. चला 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 चला. हे बघा, आम्ही चाललो होतो आतमध्ये. चला, एंट्री होती आमची. चला आतमध्ये तर मी येते पुढं. पुढं जाते मी, जागा शोधून तिथे आपल्याला. इथं काहीतरी यांचा कॅशचा प्रॉब्लेम झालेला आहे. चला तर मग बघा, आतमध्ये इथं एंट्री आहे. चला, चलिए चलिए, आप आगे आगे, हम पीछे पीछे.
हॅलो, हा बोला की.
तुफान गर्दी, जेवणाला बी लय गर्दी इकडं. इकडं आहे जेवणाचं सोय. चला तुम्ही पुढे चला. धम्मक धम्मा बाबो, किती गर्दी आहे.
सगळीजण या इकडं.
तर हे बघा आता आमचं झालेलं आहे सगळ्या आंघोळ्या वगैरे करून आम्ही हे बघा हे पूर्ण पावलेले आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा कपडे वगैरे चेंज करून झाले आमचे. आणि आमचे आहो तिकडे उभा आहेत. कशी बॅग बिग घेतली बघा, आतले माणूस नाही सगळे बॅग बिग घातली आणि आम्ही कपडे बिपडे चेंज केले, केस बिसे वरले ते. तर आता आम्ही जातो घरी. आता आली झोप. तरी बघा ही माझी भाची आहे आणि हे माझे भाचं जावाई येतं. आम्ही आता वॉटर पार्कवरून पोहून वगैरे आलो आहे, जेवण वगैरे बनवून झालंय आणि डायरेक्ट मेकअप करूनच व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे मी. आणि हे बघा आमच्या भाचीचा बड्डे आहे आज, हे बघा. आणि हे आमचे आहो आहेत, ही माझी बहीण आहे,
तुझं मोबाईल काय?
हा माझा भाचा आहे. अगं बाई,
बघ कोणाचं तरी.
चला करा हॅपी बर्थडे.
अरे ते इकडं
अहो पण आम्ही पोहलोत लई पाण्यात डुबुक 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 डुबुक.
कोणतं गाणं लावायचं त्यांना? सर.
Happy birthday to you, happy birthday Prajakta. Birthday to you, happy birthday to you, happy birthday Prajakta.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Prajakta.
God bless you Prajakta.
Happy birthday to you.
बंद कर.
Happy birthday to you.
बंद कर ना, कर स्टॉप.
Happy
हम्म.
रे.
इकडे बघा.
नाही नाही, पावडर लावली मी.
मामी चाला तुम्ही जा मामी.
अरे तो चार ना यांना तुला काय
ए, ते लाव रे.
काय लावू? हॅपी बर्थडे. ए, मॅच गेली उडत. सीएसके हारणार आहे.
सीएसके.
थांब थांब लावतो.
लय पांढरं दिसतंय तोंड माझं. नाण्या फाउंडेशन बिउंडेशन लावलं का? पावडर लावला नुसतं.
पांढरं नाही, काळा दिसतोय.
गुलाब पावडर लावला ना, गुलाब.
गावा आणि
बसून बसून खा.
फॅन लावा, फॅन का बंद केलाय?
व्हिडिओ व्हिडिओ का व्हिडिओ चालू असला ना, आता व्हिडिओ चालू आहे, हे दाबलं की फोटो निघतो.
शायद बाउंड्री रोप टच हो जाती. अंत समय तक आंखें जमाए रखी नूर ने.
फोटो काढला का?
इस कैच से थोड़ा नूर आ गया जीटी के खेमे में.
हम्म, आजच काढा माझा व्हिडिओ चालू
दो सेट बैटर्स को वापस भेज दिया है.
झालं का?
ये स्विंग, उसके साथ साथ मिश्रण मोहित शर्मा के ओवर में.
आता काढा करा.
लोग तैयार हैं, प्रयास कर रहे हैं, फोटो एम एस धोनी तैयार हो गए हैं. यहाँ पे विकेट
काळ तोंड, काळ तोंड, काळ तोंड.
आनंद जरूर आएंगे.
ए मी माझा नवरा गोरा.
तो आखिरी छोर में
बर्थडे चालू आहे इकडे, बर्थडे चालू आहे.
हॅपी बर्थडे.
Thank you.
एक ना गाणं करू.
याला जडेजा.
हम्म, करण. फोटो बी काढा त्याचा.
चला.
तोंडाला लाव, तोंडाला.
हे नको लावू, कशाला ते करतो?
खाऊ घालू का?
अच्छा नाम है और सही हमेशा का चौका मिल गए हैं.
हम्म. तोंडाला लागलं.
टिक्का लाव, टिक्का.
होय, फोटो नका करायचा.
हम्म.
दो छक्के एक मैच वापसी होगा.
आणखी का नाही आला ग? का?
आखिरी
रुसला का?
माझ्या रुसला?
तुझ्या कशाने?
हा. काय?
इकडे तुला एक गोष्ट सांगतो. आता पाणी गेलं होतं, गायब झालं होतं. त्यातलं ते नळ चालू आहे का बघ, त्यांचे अचानक आलं काय करतो.
सार्थक झोपला बर्थडेच्या टायमाला.
ए!
जा बरं, केक चालू आहे कोण आता काय
आठवण. आता घ्या.
उठ सूरज.
आज आपण व्हिडिओ हे करा, आम्ही दोघं बसतो.
खाना.
फोटो काढा, व्हिडिओ मध्ये फोटो काढा.
निघत का?
हो.
स्माईल.
धोनी पहिले बॉल.
स्माईल.
तंबाखूचा इडा खायला लागला.
चल ना.
ते पोर चला हातच्या
आता तुम्ही जा.
की बाबूशी.
सर सर सर, मध्ये मध्ये.
कोण आले खेळायला? जडेजा.
बरं, खाली वरतो पहिला.
दिसत बी नाही.
इकडे बघ, इकडे बघ ना. अरे यार.